शब्दसंपत्ती प्रकार पहिला, ध्वनिवर्धक शब्द. पशुपक्षी, कीटक यांचे ध्वनिवर्धक शब्द. कावळ्याची काव काव, कोंबड्याचे आरवणे, कबुतराचे घुमणे हो. पक्ष्यांची किलबिल, मोराचा केकारव, भुंग्याचा गुंजारव हो. मधमाशांचा गुंजारव, गाईचे हंबरणे, गाढवाचे ओरडणे हो. बैलाचे डरकणे, हत्तीचे चित्कारणे, माकडाचा भुभुकार हो. कोल्ह्याची कोल्हेकुई, वाघाची डरकाळी, चिमणीची चिव चिव हो. कोकिळेचे कुहू कुहू, घुबडाचा घुत्कार, हंसाचा कलरव हो. सुतार पक्षाचा टणत्कार, डासांची भुणभुण, कुत्र्याचे भुंकणे हो. म्हशीचे रेकणे, रेड्याचे रेकणे, घोड्याचे खिंकारणे हो. सापाचा फुत्कार, बेडकाचे डरावणे, सिंहाची गर्जना हो. नमुना दुसरा, वस्तूंचे ध्वनिवर्धक शब्द. घंटेचा घणघणाट, बांगड्यांचा किणकिणाट, पाण्याचा खळखळाट हो. विजांचा कडकडाट, तलवारीचा खणखणाट, टाळ्यांचा कडकडाट हो. नाण्यांचा छनछनाट, बैलगाडीचा खळखळाट, ढगांचा गडगडाट हो. चाकांची खडखड, विमानाची घरघर, घड्याळाची टिकटिक हो. पैंजणांची छुमछुम, जात्यांची घरघर, पानांची सळसळ हो. पंखांची फळफळ, पंखांची फळफळ, पंखांची फळफळ हो.
धन्यवाद. सौ Sharda Chaudhari, ठाणे महानगरपालिका शाळा क्रमांक 95.